आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांच्या अटकेआधीचं CCTV footage समोर आलंय. अटकेआधी हॉटेलमध्ये जेवतानाचा CCTV footage समोर आलाय. वैष्णवीचा सासरा राजेंद्र आणि दीर सुशील हगवणेला पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली. राजेंद्र आणि सुशील हगवणेंसोबत हॉटेलमध्ये आणखीन 3 व्यक्ती उपस्थित होत्या. आरोपींना मदत करणाऱ्यांना पोलीस आता कधी अटक करणार हा सवाल आता उपस्थित होतोय, कारण या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की या 2 आरोपींसह अन्यही 3 जण त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण करताना त्यांच्या समोर त्यात हॉटेलमधून बाहेर पडतानाचा व्हिडिओ आलाय. गाडीमध्ये बसताना सुद्धा हे अन्य तिघे त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतं. तर मावळमधील ज्या तांबडा पांढरा हॉटेलमध्ये आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांनी अटकेआधी जेवण केलं होतं त्याच हॉटेलमधून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी.
VaishnaviHagawane प्रकरणामध्ये एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. मावळ तालुक्यातील तांबडा पांढरा या रस्सा या हॉटेलमध्येच या ठिकाणी राजेंद्र हगवणे हे 17 तारखेला आले असल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं, सध्या मावळ तालुक्यातील वडगाव मावळ येथील तांबडा पांढरा रस्सा या हॉटेलमध्ये आपण आहोत आणि हाच तो टेबल आहे, हेच ती रूम आहे. ह्याच रूममध्ये या ठिकाणी समोर दिसणाऱ्या टेबलावरतीच त्या ठिकाणी राजेंद्र हगवणे हे आपल्याला CCTV मध्ये बसलेले पाहायला मिळत आहेत. ज्या दिवशी वैष्णवीचा मृत्यू झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी याच टेबलवर बसून राजेंद्र हगवणे यांनी मटणाची पार्टी केल्याचं या ठिकाणी आपल्याला कळून येत आहे. खरं तर ज्या दिवशी VaishnaviHagawaneची आत्महत्या झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी बसणं अतिशय चुकीची मनोवृत्ती असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मात्र कालच अजित पवारांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलिसांना त्या ठिकाणी ताकीद दिली. पोलिसांना सांगण्यात आलं की कुठं असतील त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी अटक करा आणि त्यानंतर आज त्यांना त्या ठिकाणी स्वारगेट या ठिकाणावरून अटक झालेली आहे. मात्र ज्या दिवशी त्या VaishnaviHagawaneच्या अग्नीची ज्वाला शांत देखील झाली नव्हती त्याच्या दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी राजेंद्र हगवणे या ठिकाणी मटणावर ताव मारत असताना आपल्याला दिसून आलेले आहे. Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, मावळ.